आणि सरपंच म्हणून अजय हकलकर आणि त्याची सगळी टीम आहे, त्यांचं काम मी जवळून बघतो. प्रत्येक गावाशी, प्रत्येक घराशी त्यांचा असलेला वैयक्तिक संबंध आणि त्यामुळे त्यांचं हे सगळं काम करण्याची एक चांगली पद्धत आहे. तर ती अशा उपक्रमाअंतर्गत बांधली गेली, त्याचं चांगलं नियोजन झालं तर त्याचा चांगला एक उपयोग या सगळ्या विषयाला होईल, गावाला होईल. जसं आमचे मित्र रणजितजी म्हणाले तसं पिंगुळी गाव एक वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. कारण एखाद्या गावाचा विकास असतो तो केवळ नुसत्या इन्फ्राने पुरा होत नाही, तर त्याला आध्यात्मिक काहीतरी केंद्र लागतं. परमपूज्य राहुल महाराजांच्या कृपेने ही आध्यात्मिक नगरी आहे. सांस्कृतिक इथलं वातावरण खूप चांगलं आहे. सांस्कृतिक विषयामध्ये काम करणारी अनेक माणसं आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक माणसं आहेत. आणि जसं सांगितलं की 8 शाळा आहेत, 4 वाचनालय आहेत, त्यामुळे सगळ्याच बाजूने आणि राजकीय मंडळी सुद्धा योगायोगाने बरीच आहेत, बरोबर ना विकासजी? ते इतकं सगळं असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी सगळी मंडळी आणि इतका सगळा अमूल्य असा ठेवा असताना या गावाच्या विकासाला कुठलंही बंधन राहणार नाही. म्हणजे आपण सर्वांगाने, सर्वांगी आणि सर्वस्पर्शी असा विकास आपण करू शकतो असं मला वाटतं.